सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर राकेश तिवारी याने भर न्यायदान कक्षामध्ये बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला. तसेच त्याने केलेल्या कृत्याबद्दल पश्चातापही व्यक्त केलाय. ही कृती म्हणजे संविधानावरती हल्ला आहे. सुरुवातीपासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने संविधानाला विरोध केला आहे. त्यांच्या शिकवणीमुळेच राकेश तिवारी या वकिलाने हे कृत्य केलं आहे, असा आरोप करीत संघावरती बंदी घालण्याची मागणी ठाण्यातील सर्व आंबेडकरी संघटनांनी केलेली आहे. यावेळी राजाभाऊ चव्हाण, भास्कर वाघमारे यांनी ठाणे नगर पोलीस स्टेशनमध्ये लेखी फिर्याद देऊन ॲट्रॉसिटी आणि देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. सर्वोच्च न्यायालयात कामकाज सुरू असताना राकेश किशोर तिवारी या वकिलाने बूट फेकण्याचा प्रयत्न केला होता. या प्रकारे न्यायालयीन प्रक्रियेवरती हल्ला करण्याचा हल्ला असल्याचा आरोप हा प्रकार म्हणजे न्यायालयीन प्रक्रियेवरती हल्ला असल्याचा आरोप करत आंबेडकरी चळवळीतील संविधानप्रेमी पक्ष संघटनांच्या कार्यकर्त्यांनी नानासाहेब इंदिसे यांच्या मार्गदर्शनानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर जोरदार निदर्शने केली आहेत. यावेळी कार्यकर्त्यांनी संघावरती बंदी घालण्याची मागणी केली होती. कोर्टनाका येथील संविधानप्रेमी नागरिकांनी तसेच वकिलांनी हातात निषेधाचे फलक घेऊन सरकार आणि संघाच्या विरोधात घोषणाबाजी केली.
हे भारतीय संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. भारतीय न्यायव्यवस्था जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. हे भारतीय न्यायव्यवस्था जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
याला विद्यापीठमध्ये जे पी नाईकच्या सभागृहामध्ये काल ठराव मांडला की जो किशोर तिवारी यांनी भूषण गवई साहेबावर जो द बूट फेकण्याचा प्रयत्न केला त्याचा तीव्र निषेध करून त्याच्यावर अट्रॉसिटी आणि देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा असा ठराव पास काल झालेला आहे. जरी मानवतावाद दाखवण्याचा प्रयत्न केला असेल तो त्यांचा मोठेपणा आहे, परंतु न्यायव्यवस्थेने आणि कायदा राबवणाऱ्याने याची दखल घेऊन त्याचा सो मोठो अट्रॉसिटीचा आणि देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे अशी आजच्या आमच्या या मोर्चाची मागणी आहे.
सहा ऑक्टोबरला जी घटना घडली आहे सुप्रीम कोर्टात, ही घटना अतिशय निंदनीय आहे. परंतु या घटनेचे मूळ आज जे सत्तेवर आहेत भाजपचे लोक, त्यांची जी मदमस्ती आहे, सत्तेचा माज आहे, त्याचा हा परिणाम आहे. याचे मूळ खरं तर सावित्रीबाई फुले यांनी जेव्हा दलितांसाठी आणि स्त्रियांसाठी शाळा सुरू केली त्यावेळेस त्यावेळेस हे बीज पेरले गेलेले आहे आणि ते बीज आता या आर एस एसच्या लोकांना आणि सनातनी लोकांना इतका माज आलेला आहे की ते सर्वोच्च पदावर बसलेले रासू गवई साहेब यांच्याकडे सॉरी भूषण गवई सर यांच्याकडे बूट फेकण्याचा त्यांनी निंदनीय प्रकार केलेला आहे. ही बूट फेकणे हे प्रतिकात्मक जरी असलं तरी त्यांना संदेश द्यायचा आहे की तुम्ही कितीही उच्च पदावर पोहोचलात, तुम्ही जे अस्पृश्य लोक आहात, किती उच्च पदावर पोहोचलात तर तुमची लायकी आम्ही ठेवणार नाही. आणि याची दखल या देशातला सर्व बहुजन समाजाने, दलित आदिवासी समाजाने घेतली घेणे गरजेचं आहे. त्यांना सत्तेवर आपण बसवलेलं आहे, नागरिक मतदान करून त्यांची सत्तेची माज उतरवल्याशिवाय या सनातनांना हे जागेवर येणार नाही, हे मी या ठिकाणी आवाहन करतो.
संविधानिक असलेलं पद सरन्यायाधीश, ह्या सरन्यायाधीशावरती ज्या प्रकारे सनातनवादांनी आणि खास करून आर एस एसच्या बगलबच्च्यांनी जो गुन्हास्पद कार्य केलं, बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला, त्याचा तर आम्ही संपूर्ण संविधान मानणारे, बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे सर्व लोक त्याचा निषेध करतो. पण मी आज आपल्या विषय आपल्यासमोर एक विषय असा मांडतो की खरं तर ही जी काही मनोवृत्ती गेल्या दहा बारा वर्षात जास्त फोफाळलेली आहे, हिंदुत्वाचा विचार करत हिंदुत्वाचा नाही, आजचा जो मनुवाद हे जे पुढे आणतायत त्याचे सगळे प्रणेते हे आर एस एस आहे. म्हणून माझी ह्या आपल्या मार्फत मागणी आहे की आर एस एस संघटना ही देशद्रोहीसारखं काम करतात, त्यामुळे आर एस एस वरती कायदेशीर बंदी आणावी.
भारत देशाचे उच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश जे आहेत सुरक्षित नाही आहेत. जातीवादी बांडगुळं डोकं बाहेर काढून त्यांच्या मनामधला जो जातीवाद आहे ते अ, कोर्टात दाखवण्याचा प्रयत्न करतायत. त्याच्यामुळे जो किशोर तिवारी आहे याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून जे अ, न्यायपालिका व्यवस्थेवरती जे जोडे फेकून हल्ला केलेला आहे याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून याला ॲट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करून अंडा सेलमध्ये टाकावं अशी आमची समस्त आंबेडकरी वादी आणि आंबेडकरी समाजाकडनं ह्या देशाच्या अ, पंतप्रधान राष्ट्रपतीला विनंती की तत्काळ गुन्हा दाखल करून त्याला अंडा सेलमध्ये टाकावं आणि ॲट्रॉसिटी ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करावा.
न्यायाधीशांवर ज्यांनी चप्पल भिरकावली तो म्हणतो दैवी शक्तीची आज्ञा होती. दैवी शक्तीची आज्ञा आसाराम बापूंना पण होती. त्यांनी पण नाबालिक मुलींचं शोषण केलं. दैव दैवीकरणाच्या नावावर तुम्ही जर का भारतीय न्यायव्यवस्थेवर व्यवस्थेवर जर हमला करत असाल तर हा अखंड बहुजन वर्गाचा अपमान आहे. ओबीसी पासून दलित, एस सी, एस टी सर्व समाजाचा अपमान आहे. भाजपा एक साईडला फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेते, छत्रपतींचं नाव घेते आणि दुसऱ्या बाजूला संघटनांच्या माध्यमातून जो सर्वोच्च पदावर न्यायव्यवस्था आहे तिच्यावरती चप्पल भिरकावून इतिहास निर्माण करू पाहते की दलित सरन्यायाधीश झाला पण त्याच्या त्याला त्याचं स्वागत आम्ही चपली चप्पल फेकून केलेली, हा इतिहास नोंद करण्याच्या प्रयत्नात आहे. एक झुराटलेला वृद्ध वकील नाबाद झालेला आहे, त्या वकिलाला पुढे करून हे केलेलं भारतीय आर एस एस ने, राष्ट्रीय स्वयंसंघाने केलेले षडयंत्र आहे. असे लाखो विकृत लोक त्यांनी या समाजात सोडलेले आहेत आणि भारतीय एकात्मता, अखंडता, न्यायव्यवस्थेवर अविश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न सतत होत आहे. त्या गोष्टीचा निषेध केला पाहिजे, भारतीयांनी जागृत व्हायला पाहिजे आणि या आर्यन ब्लडच्या या रक्त आणि वंशभेदी लोकांना या देशातून हद्दपार केले पाहिजे, अशी ते आम्ही सूचना करतो, विनंती करतो.
नाहीये. भारतामध्ये आता सुद्धा चातुर्वर्ण व्यवस्था जी आहे ती प्रस्थापित झालेली आहे. जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर, पंथाच्या नावावर, संस्कृतीच्या नावावर भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यानंतर हे विभूषित झालेलं आहे. त्याचबरोबर आर एस एस ला शंभर वर्ष या ठिकाणी पूर्ण झालेली आहेत आणि शंभर वर्ष पूर्ण होत असताना चीफ जस्टिस वरती अशा पद्धतीने हल्ला होत असेल तर कुठेतरी आपण विचार केला पाहिजे की ज्या पद्धतीने गवईंच्या आईला निमंत्रण दिलं गेलं होतं, अशी खोटी बातमी प्रसारित केली होती आणि गवई कुटुंबाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला गेला होता आणि त्याच पद्धतीने आज सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस गवईंवरती हल्ला होण्यात आला. या कुठल्या तरी दोन्ही घटनांमध्ये आम्हाला साम्य वाटतं. सदर व्यक्तीवरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याचबरोबर त्यांच्यावरती अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आम्ही आमच्या आंबेडकरी समाजातर्फे आणि वकील संघटनेतर्फे मागणी करतो. धन्यवाद.